जालना ते राजूर रोडवर एक मोठा भीषण अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये बदनापूर तालुक्यातील चेनेगाव येथील पाच जणांचा दुर्दैवी अंत झाला. त्याचबरोबर बदना तालु बदनापूर तालुक्यातील तपोवन गावाचा त्यामध्ये एक इसम होता आणि तसेच जाफराबाद तालुक्यातील टेंभुर्णी येथील एक जण होता. अशा सात जणांचा दुर्दैवाने त्या अपघातामध्ये अंत झाला की ते लोक पंढरपूरवरून आपापल्या गावी परत येत होते. गाव जवळ आलं असताना काळाने घाला घातला आणि त्यांचा दुर्दैवी अंत झाला. मी त्या वेदनेचा या ठिकाणी हळहळ व्यक्त करण्याचा प्रसंग दुर्दैवाने जालनाकरांवर आला. मी या ठिकाणी एक गोष्ट सांगू इच्छितो की उद्या माझा वाढदिवस आहे, जन्मदिवस आहे आणि तो कार्यकर्त्यांनी साजरा करण्याच्या अनुषंगाने उद्या जालन्यामध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. मी त्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करतो, विनंती करतो, ते सर्वच्या सर्व कार्यक्रम रद्द करण्यात आले असा मेसेज सर्व आपल्या भागातल्या नागरिकांना, कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना कळवावा ही विनंती. धन्यवाद.